आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मौजे कावलगाव येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रतिष्ठानच्या वतीने 31व्या सामूहिक विवाह सोहळ्याचे मौजे यशवंतग्राम कावलगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे संपन्न. या विवाहप्रसंगी काही ठराव मंजूर करण्यात आले की हुंडाबंदी, वरमायबंदी, इतर पारंपरिक जुन्या पद्धती बंद करून फक्त वधूवरास कपडे देऊन लग्न समारंभामध्ये समाज प्रबोधनाची कार्यक्रम असे सर्वानुमते ठरवण्यात आला आहे. त्या विचारांच्या अनुसरून हा सामूहिक विवाह सोहळा सर्वधर्म समभाव हा दृष्टिकोन समोर ठेवून संपन्न झाला. या कार्यक्रमास तत्कालीन जिल्हाधिकारी SS Sindhu साहेब यांनी प्रोत्साहन दिले व त्यांच्या उपस्थितीत 4 मे 1993 रोजी पहिला विवाह सोहळा संपन्न झाला व तो आजपर्यंत चालूच आहे. परंतु कोरोना महामारीच्या कालावधीत विवाह सोहळा बंद झाला होता. आता सर्व परिस्थिती पूर्ववत झाल्यामुळे सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने हा विवाह सोहळा संपन्न झाला आहे. या विवाहप्रसंगी 5 जोडपे विवाहबद्ध झाले असून या विवाह सोहळाप्रसंगी परभणी जिल्ह्याचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव, प्राध्यापक डॉक्टर यशपाल भिंगे, विशाल कदम, शिवसेना जिल्हा प्रमुख बालाजी खैर, बालाजी देसाई, शहाजी देसाई, गजानन धवल, अमृतराव कदम, डॉक्टर जयप्रकाश मोदानी, राजेश दूत, ज्ञानोबा वंजे, सुभाषराव पिसाळ, सरपंच उज्ज्वलाताई नारायण पिसाळ, नारायणभाऊ पिसाळ, ॲडव्होकेट ज्योतिबा पिसाळ, सुंदर धवल, माधवराव धवल, हनुमंतराव पिसाळ, LR sir, Marotrao Misal, Gangadharrao Pisal, Uttamrao Pisal, Shivajirao Pisal, Kotiba Sontakke, Kondiba Pisal, Ramji Pisal, Vyankatrao Pisal, Sopanrao Vaje, Baburao Deshmukh, Ramesh Suryavanshi यांच्यासह आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. या प्रसंगी कावलगाव गावातील 2 युवकांचा नागरी सत्कारही करण्यात आला. शिक्षणाधिकारीपदी विकास कुकडे तर आनंदा बनसोडे GST अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल यांचाही सत्कार करण्यात आला आहे. या विवाह सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामसंस्था, तालुका, जिल्हा व सर्व भागातील हजारोंच्या संख्येने पाहुण्यांची उपस्थिती होती. विवाह सोहळ्यानंतर सर्वांना भोजनदानही दिले. हा विवाह सोहळा शांततेत पार पडला.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शरवंवती वेदिका शुभ्रावेत्र वती महाशूर नदी ख्याता जया कंदकी पूर्णा पूर्ण जलही समुद्र सरिता कुर्यासनमं सावधान.
करावरास पहिले सपाट पाहुन ते पद्माने बहुदान देत असणे संतोष व्यास देवा शिवभक्ती भाव सुमणी पुरे शुभमंगले सावधान.
मध्ये जवळपास 5 लग्नविवाह सोहळा पार पडत आहे. माझ्या सर्व शेतकरी बांधव, कर्मचारी, राजकीय क्षेत्रातील पूर्ण मंडळी, सर्व समाजातील सर्व जाती धर्माच्या सर्व पाहुणे मंडळींना आग्रहाची विनंती करतो की आपण आता शेवटचं मंगल राष्ट्र झाल्यानंतर लगेच इथं जेवणाची व्यवस्था केलेली आहे. जेवण करून सर्वांनी जाण्याची विनंती करतो. जय हिंद.
मंगलम सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं.
बाहेर पडता येईल.
रस्ता करून द्या, रस्ता रस्ता करून द्या, रस्ता.
पाठीमागच्या बाजूने गेलं तरी चालते.
पाठीमाग जागा, पाठीमागच्या बाजूने महिला जावं कृपया. पाठीमाग जागा आहे, पाठीमागून जा बाहेर.
लग्न मंडपाच्या पाठीमागच्या बाजूने जाण्याची महिलांची व्यवस्था केलेली आहे. कृपया महिलांनी पाठीमागून जावं. पुरुषाच्या बाजूला थोडीशी गर्दी झालेली आहे, त्यामुळे बाहेर पडता येणं शक्य नाही.
आणा
लग्न मंडपाच्या पाठीमागच्या बाजूने आपण वरार घरी जावं. पुरुष मंडळाला विनंती आहे की या ठिकाणी आपण भोजनाचा आस्वाद घेणे.
बाबूराव
विनाकारण रस्त्यामध्ये कोणी थांबण्याला बाहेर पडू द्यावं. महिलांची संख्या
पांडू, दादाराव आणि पांडू चपात्याचा एखादा सप्लाय तिथे आणून ठेवा.
खूप छान पद्धतीने ही वाढ आपण संपन्न केलेली आहे. हा उत्साह आपल्या शेवटपर्यंत असाच टिकवायचा आहे. गरमी वाढलेली आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं आहे. एका पंक्तीमध्ये 2 ते 3.
सर्व वाडेकरांच्या एका स्टेजच्या उद्या साईडला म्हणजे रोड नंतर तुमची जेवणाची व्यवस्था केली जाईल. तिकडे त्या पेंडा जाऊन बसा.
च्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन कैलासवासी मारोतराव पिसाळ साहेब मामा करायचे, त्याची परंपरा नारायणराव पिसाळ या ठिकाणी पुढे घेऊन चालत आहेत.
सामूहिक विवाह सोहळा ही आता काळाची गरज आहे, कारण खर्च वाढले, महागाई वाढली आहे. ह्या पार्श्वभूमीवर प्रत्येकाला आपल्या मुलीचं लग्न करणं हे खूप जिकरीचं आहे आणि ह्या परिस्थितीत अशा काळात सामूहिक विवाह सोहळ्याला महत्त्व देणं ही काळाची गरज आहे आणि ती नारायणराव पिसाळच्या माध्यमातून प्रतिवर्षी या ठिकाणी हा सामूहिक विवाह सोहळा होतो. या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये जे जे वधू आणि वर या ठिकाणी सहभागी झाले त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांच्या परिवारातील त्यांनी ह्या सोहळ्यासाठी संमती दिली त्यांच्या माता पित्यांचं देखील हार्दिक अभिनंदन करतो. आणि या विवाहप्रसंगी मी सर्व वधूवरांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य आणि आरोग्य अशी मी ईश्वरांनी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यांची अनुपस्थिती ही निश्चितपणाने आपल्या सर्वांना एक दुःख देणारी आहे. त्यांच्या भूमिकेतून या परिसराला एक पुरोगामी परिवर्तनवादी असा चेहरा लाभलेला आहे. मला या कार्यकर्त्यांचं, नवरा नवरीच्या दोन्ही परिवारांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
धन्यवाद.